आपल्याला जेव्हा काही शारीरिक त्रास होतो, मानसिक त्रास होतो किंवा आर्थिक त्रास होतो, दुःख वाट्याला येतं, आपण चिंतातूर होतो, तेव्हा आपल्याला वाटतं की हे सगळं माझ्याबरोबरच का घडलंय? मी कोणाचं काय वाईट केलंय म्हणून हे सगळं माझ्यासोबत घडतंय? असं तुम्हालाही कधी ना कधीतरी वाटलंच असेल नाही का? पण याचं एक उत्तर आपल्याला भगवद्गीतेत सापडतं की आपलंच कर्म असतं जे आपल्यासमोर येऊन उभं राहतं. मग ते या जन्मातलं नसेलही कदाचित, पण कुठल्या तरी जन्मात केलेलं पापकर्मच आपल्याला या जन्मात फळ देऊन जातं आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. पण मग असा विचार केला तर एक प्रश्न आणखीन मनात येतो की जर पापकर्म कधी ना कधीतरी आपल्याला फळ देतच, कर्मापासून आपली सुटका नाहीच, तर मग आपले संत आपल्याला नामस्मरण करा असं का सांगतात? सगळे संत म्हणतात की नामस्मरणाने प्रारब्धाचे भोग कमी होतात. मग खरंच तसं आहे का? आणि भोग कमी होतात म्हणजे नक्की काय होतं? आपला त्रास कमी होतो का? कशा प्रकारे कमी होतो? जर तुमच्यावर आत्ता कुठलं संकट असेल आणि आत्ता तुम्ही नामस्मरण करायला बसलात तर खरंच त्याचा रिझल्ट मिळेल का? कर्माचा सिद्धांत अटळ असतो. कर्म कोणालाही चुकवता येत नाही. कर्माचं फळ हे मिळतंच मिळतं, मग कर्म चांगलं असू द्या किंवा वाईट. पण आपली शास्त्र आणि संत आपल्याला सांगतात की इष्टदेवतेचं नामस्मरण, जप व्यक्तीला प्रारब्धाचं कर्म भोगण्यात फार उपयुक्त ठरतं. नामस्मरण हे रामबाण औषध आहे, ज्या योगे आपल्याला जडलेले महान रोग, मग ते शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक किंवा इतर कुठल्याही प्रकारचे असू द्या, त्यातून माणूस मुक्त होतो. पण नामजप हे आयुर्वेदिक औषधाप्रमाणे आहे, ॲलोपॅथिक पद्धतीचं औषध नाही बरं का. म्हणजे पथ्य पाणी सांभाळण्याची ॲलोपॅथीमध्ये विशेष जरूर नसते. इंजेक्शन, गोळ्या, औषधं घेत गेलं की बरं होतं. तेलकट खाऊ नका, तिखट खाऊ नका, आंबट खाऊ नका असे फार पथ्य डॉक्टर सांगत नाहीत, कारण रोग ॲलोपॅथीने वरवरच बरा होतो. पण आयुर्वेदिक औषध घेताना कसं भरपूर पथ्य पाळावी लागतात, कारण आयुर्वेद रोगाचं मुळापासून उच्चाटन करतं, मुळापासूनच रोग काढून टाकतं. नामजप सुद्धा आयुर्वेदिक औषधाप्रमाणेच आहे. थोडक्यात काय, तर आपल्याला कर्माचे भोग भोगताना त्रास कमी व्हावा असं वाटत असेल तर नामस्मरण हा उत्तम उपाय आहे खरा, पण त्याबरोबर काही नियमांचं पालनही करावं लागतं. तुम्ही इकडे चोरी करताय, इकडे नामस्मरण करताय, असं कसं चालेल? इकडे खोटं बोलताय, इकडे देवासमोर बसून टाळ वाजवताय, हे चालेल का? म्हणजे पथ्यही आलीच. मग नामजपाबरोबर कोणती पथ्य आपल्याला पाळायला हवीत बरं? त्यामध्ये सगळ्यात पहिलं पथ्य म्हणजे कधीही खोटं न बोलणं, कोणाची निंदा न करणं, आत्मस्तुती न करणं. मी कसा शहाणा, मी किती नामस्मरण करतो, मी किती देवाचं करतो, मी किती यात्रा करतो, काही गरज नाहीये या सगळ्याची. कोणतंही व्यसन न करणं ही तर पहिली अट आहे. दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा न बाळगणं, दुसऱ्याच्या पैशावर आपला डोळा गेला नाही पाहिजे.
परस्त्रीला माते समान मानणं, आपल्या नामजपाची कोणाशीही वाच्यता न करणं. मघाशी मी म्हटलं तसं, मी इतका नामजप करतो हे कोणालाही सांगायची गरज नाही. मी मोठा भक्त आहे असा अभिमानही बाळगता कामा नये. अशी ही थोडीशी पथ्य पाळलीत ना तर नामजप तुमचं प्रारब्ध कर्म भोगताना तुम्हाला औषधासारखं ठरतं. नामजपाने प्रारब्ध कर्म भोगताना दुःखाची तीव्रता कमी होते. आपलं मन ईश्वराकडे लागतं, त्यामुळे दुःखाची कधी कधी जाणीवही होत नाही. थोडक्यात काय, जर आपल्या हातून काही पापकर्म घडली असतील तर आपण नामजप जरूर करावं, नामस्मरण जरूर करावं, रामनामाचा जप जरूर करावा, पण त्याबरोबरच काही पथ्यही पाळावीत. कारण ही पथ्य पाळली तरच आपलं दुःख मुळापासून नष्ट होतं, वरवर जात नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नामस्मरणाचा तुम्हाला अनुभव कसा आहे? कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तसं तर नामस्मरणाचं महत्त्व सगळ्याच संतांनी पटवून दिलेलं आहे, पण नामस्मरणाचं प्रेम कसं निर्माण होईल हे सांगताना श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की नामाचं प्रेम येण्यासाठी खरी कळकळ असली पाहिजे. महाराज म्हणतात की नामाचं प्रेम का येत नाही हा प्रश्न बहुतेक जण विचारतात, पण थोडासा विचार केला तर असं लक्षात येईल की हा प्रश्नच बरोबर नाहीये. मूल न झालेल्या बाईने मुलाचं प्रेम कसं येईल असं विचारण्यासारखं आहे. मूल झाले की प्रेम त्याच्याबरोबरच येत असते, तेव्हा मुलाचे प्रेम कसे येईल हा प्रश्न करण्याऐवजी मूल कसं होईल याचा विचार करणं बरोबर ठरेल, नाही का? आपण सुद्धा प्रश्न करायचा असेल तर नामाचं प्रेम कसं येईल असा करण्याऐवजी मुखी नाम कसं येईल असा प्रश्न करणं बरोबर आहे. मुखी नाम यायला वास्तविक आडकाठी कोणाची असते? दुसऱ्या कोणाचीही नसून आपली स्वतःचीच आहे. वास्तविक पाहता एकदा नाम घ्यायचं ठरवून सुरुवात केली की झालं, पण तसं होत नाही ना. दोष दुसऱ्या कोणाचा नसून आपला स्वतःचाच आहे. म्हणून नाम घेणं हे आपलं काम आहे. मग त्याच्या पाठोपाठ येणं हा प्रेमाचा धर्मच आहे. जसं आईच्या बाबतीत मूल आणि प्रेमाचा पान्हा ही निराळी असूच शकत नाहीत, तसंच नाम आणि त्याचं प्रेम ही एकमेकांना सोडून राहूच शकत नाही. यावरून एक गोष्ट तर ठरली की प्रेम का येत नाही याचं उत्तर आमच्याजवळ आहे, आणि ते म्हणजे नाम घेत नाही म्हणून. यावर कोणी असंही म्हणेल की आम्ही नाम घेतोच की तरीही प्रेम येत नाही, हे विचारणं ठीक आहे. पण आता आम्ही जे नाम घेतो म्हणून म्हणतो त्याचा विचार केला तर काय दिसेल? पोटी जन्माला आलेल्या मुलाबद्दल जसा कळवळा असतो तसा नामाबद्दल आपल्या ठिकाणी कळवळा नसतो. सर्व संतांनी किंवा आपल्या गुरुने नाम घ्यावे असं सांगितलंय म्हणून आपण ते घेतो, किंवा दुसरे काही करायला नाही म्हणून घेतो इतकंच. अर्थात तसं ते घेतलं तरी आज ना उद्या आपलं काम होईलच, पण प्रेम का येत नाही असा प्रश्न विचारण्यापूर्वी आपण नाम किती आस्थेने घेतो हा प्रश्न स्वतःला विचारणं गरजेचं आहे. एखाद्या बाईला फार दिवसांनी मूल झालं तर त्याच्या बाबतीत तिची जी स्थिती होते ना, ती स्थिती आपली नामाच्या बाबतीत होणं गरजेचं आहे.
आपल्या देहाची वाढ जशी आपल्या नकळत होते तशी आपली पारमार्थिक उन्नतीही आपल्या नकळत झाली पाहिजे. ती कळली तर सर्व फुकट जाण्याचा संभव असतो. परमार्थात मिळवण्यापेक्षा मिळवलेलं टिकवणं हे जास्त कठीण आहे. ज्याला मी काहीतरी झालो असं वाटतं तो काहीच झालेला नसतो. अशा माणसाने फारच सांभाळले पाहिजे. थोडक्यात काय तर नाम घेत राहा. जसा आईला आपल्या मुलाबद्दल कळकळ असतो त्याच आस्थेने त्याच प्रेमाने नाम घेण्याचा प्रयत्न करा. आज ना उद्या तुमच्याही हृदयामध्ये नामाबद्दलचं प्रेम जागृत होईल आणि मग जसा पाण्याशिवाय मासा राहू शकत नाही तसंच नामाशिवाय तुम्ही राहू शकत नाही. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.